भगवंताने विदुराची तीन वेळा आठवण काढली होती. विदुर उद्धवाला विचारू लागले, खरंच का भगवंताने माझी आठवण काढली होती? उद्धव म्हणाले, हो विदुरा, आपण मोठे भाग्यशाली आहात. भगवंताने एक वेळच नव्हे तर तीन वेळा आपली आठवण काढली होती. एवढेच नव्हे तर भगवंत म्हणाले, मी सर्वांना काही ना काही दिले आहे, पण विदुराला मी काहीच देऊ शकलो नाही. म्हणून भगवंत मैत्रेयाला म्हणाले, हे मैत्रेया, जेव्हा विदुर तुम्हाला भेटेल तेव्हा हा भागवत धर्म त्याला सांगा. हे ऐकून विदुराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रेमाने विव्हल होऊन तो रडू लागला. परमभक्त उद्धवजींच्या मुखाने भगवंताच्या प्रशंसनीय कार्याचे वर्णन विदुराने ऐकले. तसेच भगवंत अंतर्धान पावले व निजधामाला गेले आणि जाताना आपली तीन वेळा आठवण काढली हे जेव्हा विदुराने ऐकले तेव्हाच उद्धव बद्रीनारायणाला निघून गेला. या सर्व कारणाने विदुर प्रेम विव्हल होऊन रडू लागले. जय जय राम कृष्ण हरी.